यवतमाळ येथून मोठ्या संख्येत श्री गजानन महाराज मंदिर सत्संग भाविक भक्तगण व हरिपाठ मंडळ, गणेशनगर, वडगाव रोड, यवतमाळ येथून हजारोंच्या संख्येत माऊली भक्त हे यवतमाळ येथून कौंडण्यपूरपर्यंत पायदळ निघाले. धामणगावमध्ये या पालखीचे आगमन झाले तेव्हा धामणगाव शास्त्री चौक येथील गजानन महाराज भक्त परिवार मंडळातर्फे या पायदळवारीला अल्पोपहार व जेवणाची व्यवस्था करण्यात आली. त्याचप्रमाणे भक्तांमध्ये प्रसाद वितरित करण्यात आला. हा प्रसाद शास्त्री चौक येथे प्रत्येक गुरुवारी आरतीनंतर दिला जातो. पायदळवारीतील भक्तांकडून गजानन महाराज मंदिरामध्ये भजन भक्तिगीत सादर करण्यात आले व आरती करण्यात आली. या पालखी सोहळ्याच्या दर्शनासाठी धामणगाव येथील हजारो गजानन महाराज भक्त एकत्र आले होते व त्यांनी पालखी सोहळ्याला आपापल्या परीने पायदळवारी सोहळ्यातील भक्तांचे स्वागत व सेवा केली. धामणगाववरून ही पालखी सोहळा कौंडण्यपूरसाठी निघाली आहे. AS news महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.